इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरात हातउसने दिलेले पैसे परत मागितल्याच्या कारणावरून तरुणास लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी एका महिलेसह चौघांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी सचिन अर्जुन शिरसट, वय बत्तीस, राहणार भोगाव, तालुका उत्तर सोलापूर, हे घटनेच्या दिवशी त्यांचे मित्र जयपालसोबत रिक्षातून सोलापूरकडे येत होते. दरम्यान सोलापूर विद्यापीठ समोरील रस्त्यावर रिक्षा थांबवून फिर्यादी लघुशंका करण्यासाठी उतरले, तेव्हा चौघेजण तेथे आले. तेव्हा सचिन यांनी यातील एकाला हात उसने दिलेले तीन हजार पाचशे रुपये परत मागितले. त्यावर चिडलेली अश्विनी कांबळे ही महिला पैसे परत देणार नाही असे म्हणाली. शिवाय शिवीगाळ करत दमदाटी केली. त्यावेळी महिलेसोबत असलेल्या राहुल शिंदे व इतर दोघे, सर्व राहणार सोलापूर, यांनी फिर्यादीस मारहाण केली. दरम्यान चौघांमधील एका अनोळखी व्यक्तीने त्याच्या दुचाकीस असलेला लोखंडी रॉड काढून सचिन याच्या डोक्यात मारून जखमी केले. याबाबत सचिन शिरसट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अश्विनी कांबळे, राहुल शिंदे व इतर अनोळखी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याचा तपास हवालदार घुगे हे करीत आहेत.